कालकाई माता क्रीडा व सामाजिक संस्थेच्या वतीने संस्थेचे संस्थापक नामदार प्रवीण भाऊ दरेकर यांच्या वाढदिवसानिमित्त पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात ब्लँकेट आणि फळं वाटप तसंच पलचिल रुग्णालयामध्ये ब्लँकेट वाटप करण्यात आलंय. अतिवृष्टीमुळे झालेल्या घागरकोंड ह्या गावातल्या शेतकरी शशिकांत उतेकर यांच्या गोठ्याच्या नुकसानीबाबत संस्थेच्या वतीनं नामदार प्रवीण भाऊ दरेकर यांच्या वाढदिवसानिमित्त रोख आर्थिक मदत करण्यात आली आहे. या कार्यक्रमाला मार्गदर्शक प्रसन्न पालांडे, तालुका अध्यक्ष वैभव चांदे, संस्थेचे अध्यक्ष राजेश सपकाळ, गिरीधर दरेकर, पोलीस पाटील श्रीधर जाधव, श्रीकांत पार्टे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सालागरे, डॉक्टर काकड, विजय दरेकर, माजी सरपंच गणेश कदम, उपसरपंच राजेश कदम, परशुराम दरेकर, भाजपा शहराध्यक्ष महेश निकम, प्रकाश दरेकर, नगरसेविका अंकिता निकम, भाजपा सरचिटणीस आशुतोष दरेकर, गजानन पार्टे, संतोष सपकाळ, भारतीताई कदम, महिला तालुका अध्यक्ष झाडानेताई आणि बहुसंख्य भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष राजेश सपकाळ यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना भाऊंच्या प्रती असलेली संस्थेचे निष्ठा, भाऊंचं कार्य, ह्या वर्षी अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतकऱ्यांचं नुकसानग्रस्त झाल्याकारणाने वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा करण्याचं ठरवलंय आणि त्यानुसार पोलादपूरमध्ये घेतलेल्या उपक्रमाचं सगळीकडनं कौतुक केलं जात आहे.